समर्थ. दिवाळीचे दोन महत्त्वाचे दिवस आता बाकी आहेत. एक म्हणजे पाडवा आणि दुसरा म्हणजे भाऊबीज. हे दोन्ही दिवस एका स्त्रीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण की एक दिवस म्हणजेच पाडव्याच्या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते आणि त्यानंतरचा दुसरा दिवस येतो तो म्हणजे भाऊबीजेचा. आपल्या व्हिडिओजमधून आपण जाणून घेतलेलंच आहे की या दोन्ही दिवसांचं काय शास्त्रीय आणि पौराणिक महत्त्व आहे ते. या सर्व गोष्टी करत असताना आपण या वेळी म्हणजेच पाडव्याच्या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करत असते, तर त्यानंतर बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. यामागं तिचे एक कारण असतं, ते म्हणजे आपल्या पतीचं किंवा आपल्या भावाचं आरोग्य किंवा धनसंपत्ती या सगळ्या गोष्टींमध्ये भरभराट व्हावी, आरोग्यदायी आणि सदृढ असं निरोगी आयुष्य त्यांना लाभावं आणि यासोबतच कायमची अशी सोबत आपल्यासोबत असावी. म्हणूनच प्रत्येक स्त्री या दोन्ही दिवशींना अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी करत असते. मग ह्या गोष्टी करत असताना जेव्हा ती औक्षण करते त्यावेळेस ते ताट देखील एका योग्य पद्धतीने सजवलेलं असावं, तरच त्यामध्ये ज्या गोष्टी आपण वापरतो त्या गोष्टींचा परिणाम आपल्या त्या व्यक्तीवरती होत असतो. मग औक्षणाचं ताट करत असताना त्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असायला हव्यात आणि त्यांची योग्य दिशा किंवा त्यांचं स्थान, त्या ताटामधील काय स्थान आहे ते देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि यासोबतच आपण पाडव्याच्या वेळी जेव्हा आपल्या पतीला पाटावरती बसवणार आहोत त्यावेळी आणि आपल्या भावाला देखील आपण जेव्हा औक्षणासाठी पाटावरती बसवणार आहोत त्या दोन्हीही वेळी योग्य दिशा काय असावी हे देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची सविस्तर माहिती देणार आहे की आपण जे औक्षणाचं ताट करणार आहोत ते कशा पद्धतीनं असायला हवं, त्याची दिशा काय आणि यामागं कोणते कारण आहेत की ताटामध्ये आपण ज्या वस्तू वापरतो, मग त्यामध्ये कुंकू असेल, दिवा असेल, अक्षता असतील, सुपारी असेल, सोन्याचं नाणं असेल किंवा मिठाई असेल, या सगळ्या गोष्टींमागं काय कारण आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब केलंच नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. हिंदू धर्मामध्ये औक्षण हे खूप शुभ मानलं जातं. आपण कोणत्याही शुभ कार्याच्या वेळी देवाची मूर्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा असेल, या प्रत्येकाच्या आपण सुवासिनी औक्षण करून त्यांना दीपायुक्त तामण सादर करत असतो. आपण जी क्रिया करतो त्यालाच आपण औक्षण असं म्हणत असतो. दिव्याच्या प्रकाशाच्या सहाय्यानं कार्यरत असलेल्या विश्वामधील देवतांच्या लहरींच्या आगमनाच्या क्षणाचं त्या स्वागत करत असतात आणि तो क्षण लक्षात घेऊनच आपण त्यांचा आश्रय घेत असतो. दिव्याच्या साह्यानं उत्सर्जित होणाऱ्या आणि प्राप्त झालेल्या लहरी आरती करणाऱ्या व्यक्तीच्या शरीराभोवती फिरणारं संरक्षण कवच तयार करत असतात. सगळ्यात अगोदर आपण हे जाणून घ्यायला हवं की जेव्हा आपण आपल्या पतीचं, भावाचं किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीचं जेव्हा औक्षण करणार आहोत तेव्हा ते औक्षण आपल्याला उंबरठ्यावरती कधीही करायचं नसतं. दारात उभं राहून सजीवांना या रजतम सकारात्मक लहरींनी आकारलेल्या क्षेत्राचा त्रास होत असतो. या त्रासदायक लहरींचा एक समूह त्या व्यक्तीभोवती तयार होत असतो.
त्याचा प्रभाव जीवाच्या मनोमय कोशावरती पडतो आणि या कणांचं बळ वाढल्यानं मग ज्या व्यक्तीचे आपण औक्षण करत आहोत त्याचा चिडचिडपणा निर्माण होत असतो. या कारणामुळंच आपल्याला उंबरठ्यावर कधीही औक्षण करायचं नसतं. आता जेव्हा आपण पाडव्याला आपल्या पतीचं आणि भाऊबीजेला आपल्या भावाचं औक्षण करणार आहोत त्यावेळी त्यासाठी काय साहित्य लागणार आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर आपल्याला ताटामध्ये हळदी कुंकू, तुपाचं किंवा तेलाचं निरंजन, सुपारी, सुवर्णमुद्रा, अक्षता आणि कापूस या गोष्टी लागणार आहेत. या प्रत्येक गोष्टीमागं काही ना काहीतरी गर्भितार्थ आहे. औक्षणाच्या ताटामध्ये आपण हळद आणि कुंकू आपल्या डाव्या बाजूला कोणत्याही कामाला शक्ती देणाऱ्या शक्तीचं प्रतीक म्हणून ठेवत असतो. हळदी कुंकुमामधून निघणाऱ्या सूक्ष्म सुगंधाकडे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या देवतांचं शुद्धतावादी त्वरित आकर्षित होत असतं. यासोबतच साजूक तुपाचा दिवा म्हणजे धनलक्ष्मी, प्रकाश आणि याचा अर्थ म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यामधील अंधकार नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी येण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. यासोबतच ताटामध्ये आपण ठेवतो ती म्हणजे अंगठी आणि सुपारी. हे प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवाचं प्रतीक म्हणून आपल्या उजव्या बाजूला ठेवायचं असतं. सोन्यानं ओवाळण्याचा अर्थ सोन्यासारखे निष्कलंक आणि जळजळीत आयुष्य आपल्या पतीला आणि भावाला लाभावं हा असतो.
काडीपेटी बाजूला काढ. तू बाजूला हो थोडी, पलीकडं पलीकडं, मागं मागं मागं.
सुपारीसारखं टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावं म्हणून आपण सुपारीनं औक्षण करतो. सुपारी उजव्या बाजूलाच ठेवायची. अक्षता या सर्वसमावेशक असल्यानं त्यांना आपण मध्यभागी म्हणजे तबकाच्या केंद्रबिंदूच्या ठिकाणी स्थान द्यायचं असतं. अक्षता या शब्दाचा अर्थ अविनाशी असा असल्यानं तबकामधील अक्षता कपाळी लावून आपण डोक्यावरती टाकतो. तर सर्वात शेवटी कापूस ओवाळून डोक्यावर ठेवायचा असतो आणि म्हणायचं असतं की कापसासारखा म्हातारा हो. अक्षतांच्या थोडंसं पुढं परंतु मध्यभागी दिव्याला स्थान द्यायचं असतं. दिवा हा जीवाच्या आत्मशक्तीच्या बळावरती कार्यरत होणाऱ्या सुषुम्ना नाडीचं प्रतीक असतो. त्यामुळं अशा प्रकारे तबकामधील घटनांची योग्य मांडणी जर केली तर आपल्या पतीला आणि भावाच्या जीवाला देवतेच्या तत्वाचा अधिक लाभ मिळत असतो. आता यानंतर योग्य दिशा असणं ती देखील गरजेची आहे. आपण जेव्हा पाडव्याला आपल्या पतीचं आणि भाऊबीजेला भावाचं औक्षण करणार आहोत त्यावेळी सगळ्यात अगोदर टिळक लावताना आपल्याला ज्या व्यक्तीला आपण टिळक लावणार आहोत त्याचं तोंड हे उत्तरेकडे किंवा वायव्येकडे असणं हे खूप जास्त शुभ मानलं जातं. कारण की उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि वायव्य दिशा ही वायूची मानली जाते. त्यामुळं जी तुमच्या भावाच्या आणि पतीच्या आयुष्यामध्ये स्थिरता आणि प्रगती आणेल. यासोबतच बहिणीचा चेहरा हा ईशान्य आणि पूर्वेकडे तोंड करून असायला हवा, ज्यामुळं पत्नीच्या किंवा बहिणीच्या आयुष्यामध्ये देखील सकारात्मकता आणि स्थिरता प्राप्त होईल. आता यानंतर औक्षणाचा विधी कसा करायचा ते जाणून घेऊ. एका पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि आपल्या पतीला किंवा भावाला त्या पाटावरती बसवायचं आहे.
या व्यक्तीच्या कपाळावरती आपल्याला मधल्या बोटानं ओलं कुंकू लावून अक्षता लावायच्या असतात. यावेळी डोक्यावरती तुम्ही रुमाल किंवा गांधी टोपी देखील लावू शकता. निरांजनाचं ताट उचलून आपल्याला सर्वात अगोदर अंगठी आणि सुपारी घेऊन त्या व्यक्तीच्या चेहऱ्याभोवती घड्याळाच्या दिशेने फिरवायची आहे. ही अंगठी किंवा सुपारी सर्वात अगोदर मध्यभागी म्हणजेच कपाळाच्या मध्यभागी टेकवून नंतर ती गोलाकार फिरवून नंतर ताटामध्ये स्पर्श करायची आहे. यानंतर उजव्या खांद्यापासून म्हणजेच उजव्या दिशेने ते डाव्या दिशेपर्यंत अशा 3 वेळा ही अंगठी आणि सुपारी आपल्याला फिरवायची असते. आणि तसेच विरुद्ध दिशेकडून आरती करताना उजव्या खांद्यावरती यायचं असतं. हे जेव्हा आपण 3 वेळा करू त्यानंतर ताटासोबतच अंगठी आणि सुपारीला पुन्हा एकदा स्पर्श करायचा आणि यानंतर त्या व्यक्तीची 3 वेळा आपल्याला आरती करायची असते, म्हणजेच औक्षण करायचं असतं. आणि यानंतर आपण ज्या व्यक्तीचं औक्षण करत आहोत ते म्हणजे आपला पती किंवा भाऊ यांना आपण मिठाई खायला घालायची असते. आता भाऊबीजेला जेव्हा आपण भावाचं औक्षण करणार आहोत त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावाला नारळ भेटवस्तू म्हणून नक्की द्या.
दिलेल्या माहितीनुसार तुम्ही हे औक्षणाचं ताट नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. प्रत्येक वस्तू ह्या ताटामध्ये अगदी आहे त्या ठिकाणी ठेवून तुम्ही आपल्या पतीचं आणि आपल्या भावाचं संरक्षण करू शकता. हे संरक्षण कवच एक बहीण आणि एक पत्नी आपल्या पतीच्या भोवती निर्माण करणार आहे. त्यामुळं यंदाचा पाडवा आणि दिवाळीची ही भाऊबीज तुम्ही अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय अजिबातही जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि मी एन्जॉय करूया दिवाळी. नमस्कार.